आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 42 सोलापूर 43 माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 12 ते 19 एप्रिल 2024 या कालावधीत उमेदवारी अर्ज देणे आणि स्वीकारले जाणार आहेत. नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय आहे. तरी पोलीस विभागाने या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार चोख बंदोबस्त ठेवावा असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. नियोजन समिती सभागृह येथे आयोजित निवडणूक कामकाज विषयक आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी तथा माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर, पोलीस शहर उपायुक्त विजय कबाडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी तथा नोडल अधिकारी प्रशिक्षण व्यवस्थापन संतोष देशमुख, खर्च समितीच्या नोडल अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की नवीन जिल्हाधिकारी कार्यालयातील सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय असून या कार्यालयाच्या 100 मीटर परिसरात उमेदवारी अर्ज दाखल करताना फक्त 3 वाहनांना प्रवेश असेल. तसेच प्रत्यक्ष कार्यालयात उमेदवारांसह एकूण 5 व्यक्तींना प्रवेश असणार आहे. त्या अनुषंगाने पोलीस विभागाने अत्यंत सूक्ष्मपणे नियोजन करून सुरक्षा व्यवस्था ठेवावी. त्याप्रमाणे EVM machine Ramwadi येथील स्ट्रॉंग रूममधील प्रत्येक विधानसभा निहाय पाठवले जाणार आहेत. त्यासाठी चोख बंदोबस्त ठेवावा. स्ट्रॉंग रूम येथे कोणत्याही अनोळखी व्यक्तीला प्रवेश राहणार नाही. निवडणूक संबंधित काम करणाऱ्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्याला ओळखपत्र असल्याशिवाय प्रवेश देण्यात येऊ नये. EVM machine विधानसभा मतदारसंघात घेऊन जाणाऱ्या प्रत्येक वाहनासोबत पोलीस सुरक्षा व्यवस्था देण्यात यावी. सर्व चेक पोस्टरवर वाहनांची कसून तपासणी करावी अशा सूचना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिल्यात. जनरल पोलीस आणि खर्च निवडणूक निरीक्षक जिल्ह्यात येत असून त्या अनुषंगाने सर्व संबंधित यंत्रणांनी आपल्याशी संबंधित माहिती तयार ठेवावी. निवडणूक निरीक्षक यांच्या सूचनेप्रमाणे त्यांना सदरची माहिती उपलब्ध करून द्यावी. निवडणूक प्रशिक्षणासाठी अनुपस्थित राहिलेल्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना शो कॉज नोटीस पाठवून त्यांचं प्रशिक्षण 14 एप्रिलपर्यंत पूर्ण करावं. आयोगाच्या निर्देशक क्रमांक सर्व संबंधित निवडणूक कामकाजासाठी घेतलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण पूर्ण झालं पाहिजे. तसेच एकही निवडणूक कर्मचारी मतदानापासून वंचित राहणार नाही याचीही दक्षता घ्यावी. होम बेस्ड मतदान आणि पोस्टल बॅलेट मतदानाच्या अनुषंगाने कार्यवाही पूर्ण करावी असंही जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सूचित केलंय.
सोलापूर के लिए और रूपाली वर्मा, रूपाली ठाकुर, वो है हिमाचल प्रदेश कैडर की। ये लोग 18th को आएंगे दोनों, है ना। तो 19th को ना एकदम ये एकदम हो सकता है कि वो जाके देखे कि 100 मीटर का है नहीं है क्या है, क्योंकि रश आपका 19th को ही होगा लास्ट डे। तो you ensure कि 12 से ही, कल से ही एकदम इसको स्ट्रिक्टली ये किया जाए, 5 जन के ऊपर कोई नहीं आना चाहिए, कुछ भी हो, है ना। और कैंडिडेट प्लस 4, कैंडिडेट को मिला के 5 जन और 3 व्हीकल उसके अंदर नहीं आने चाहिए, वो आपके 100 मीटर के रेडियस के। ये थोड़ा है कि आप कभी भी अब स्टेशनरी मुझे हमेशा खोलते रहना पड़ेगा, है ना।
लेकिन जब आप उसी में अगर आप डेमो ईवीएम रखते हैं ना, तो वो खोलने के पहले आपको पॉलिटिकल पार्टी, वीडियोग्राफी सब करना पड़ेगा। उनको लेटर दो, वो आएंगे, उनके प्रतिनिधि रहेंगे, सीसीटीवी रहेगा, सब कुछ रहेगा, है ना। तो we cannot keep in same, बहुत हेडेक हो जाएगा।
वेळी होते सगळ्यांना. ईव्हीएमच्या कॉमन रँडमाइज झालेले आहे.
आप जो आपका जो शेड्यूल है ना, वो उनके साथ आप देशमुख जी शेयर कर दो, ठीक है?
ते शेअर करून टाकतो.
शेयर।
होतं ऑब्झर्वर, एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आज 42 सोलापूरचे येतात, बॉडीगार्ड वगैरे गेलेले आहेत.
मला वाटतं गार्ड वगैरे सकाळी गेला मी.
उद्या आज आपण डिप्लॉय करा. उद्या सकाळी सेम 7:30 वाजता रेस्ट हाऊसवरून इनोव्हा गाडी निघेल, तर आपले तिथे येतील, तिथून हे होईल. आज संध्याकाळपासून अडचण आहे का? पोलीस स्टेशन वाईज कुठे काय अडचण असेल तर थेट माझ्याशी बोललं तरी चालेल. येस.
पुलिस ऑब्जर्वर से बात हुई मेरी, दिशा मित्तल मैडम है तमिलनाडु कैडर की, तो she will come on 18 and she is a very strict officer, है ना। तो आप लोगों को उसका बहुत अच्छे से मतलब ये करना पड़ेगा, तैयारी करना पड़ेगा।
आपलं लायझनिंग ऑफिसर आपण फार कमी दर्जा केलेलं आहे.
वो सब हमने कर लिया है, वो सब हो गया,
फायर ऑडिट केलं आहे, PWDचं इलेक्ट्रिसिटी प्रमाण.
उनका प्रमाण पत्र आ गया है, ये सब सारी चीजें, that is not an issue. हाँ नहीं, अच्छा किया, अच्छा किया। फायर अलार्म एक्चुअली कंपलसरी नहीं होता है, फायर एक्सटिंग्विशर है, बट अलार्म भी हमने लगवा दिया है, है ना। आपने सारे स्ट्रॉन्ग रूम देख ही लिया है, मैंने भी 3 देख लिए, बाकी हाँ।
सीझर नाही, इनका लोकल सीझर हो गया सर.
तो सीजर में इशू क्या आ रहा है कि अभी जो ऑब्जर्वर साहब से मैंने बात की ना, तो he just took a general एक ब्रीफिंग, तो मैंने बताया कि ये तैयारी, उन्होंने बोला कि अभी तक आपका सीजर कितना हुआ है, तो I said कि सर अभी तक तो नहीं हुआ है। तो he was very surprise कि अभी तक सीजर कैसे नहीं हुआ आपका ये। हमने बोला कि सर हम कर रहे हैं, एफएसटी इतने हैं इतने हैं, थोड़ा ना उसको गाड़ी दे देना, ठीक है। आपके लोग को भी जितने भी पंडाल है ना उसका सीसीटीवी फीड है आएगा हमारे पास, आप लोग के भी ऑफिस में भी एक लिंक दे देते हैं। थोड़ा सा किसी को बोल देना कंट्रोल रूम आपके मॉनिटर करना है, आपका जो पुलिस का कंट्रोल रूम, अगर दिखता है कि भाई तो रोक ही नहीं रहा है गाड़ी, तुरंत फोन करके उनको एक झाँप देना, शो कॉज नोटिस निकाल देना, जो करना है करना। मैं भी इधर से एसएसटी मजिस्ट्रेट को शो कॉज नोटिस निकालता रहूँगा। We should have that record कि भाई अगर हम सीसीटीवी में भी देखते हैं, अगर गाड़ी उनके पास लॉगबुक भी है, कितनी गाड़ी चेक करते हैं, और कम गाड़ी चेक कर, उसका डेली रिपोर्ट एक मंगवा लो, कितनी गाड़ियाँ चेक होती हैं, उनका जो रजिस्टर है ना वो एक्सेल शीट में मंगवा लो।
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, माढा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.